भोर तालुक्यातील किकवी येथील एकशे आठ गाडीवरील emergency medical officer doctor Mandar Mali यांनी आज बाराशे नॉर्मल डिलिव्हरी पूर्ण केल्या. बाराशे म्हणजे एक तप. डॉक्टर मंदार माळी यांनी गोरगरीब नागरिकांच्या हितासाठी हाती घेतलेले कार्य पाहून तालुक्यात नव्हे तर पुणे सातारा जिल्ह्यात देखील डॉक्टरकी पेशात एक आदर्श निर्माण केलाय. म्हणून डॉक्टर मंदार माळी यांचं राजकीय सामाजिक क्षेत्रातून भरभरून कौतुक केलं जात आहे. ज्योती जाधव, Pune Vaibhav News, Bhor.
Sir, काय सांगताल, आज तुम्ही बाराशे डिलिव्हरी पूर्ण म्हणजे एक तर पूर्ण केलेला आहे, कसा आनंद वाटतोय?
नमस्कार, अ, माझं नाव डॉक्टर मंदार सुरेश माळी, emergency medical officer B V G one zero eight. मी या ठिकाणी गेली दहा वर्ष कार्यरत आहे. अ, या ठिकाणी मी काम करत असताना बी व्ही जीच्या माध्यमातून या ठिकाणी कसं असते, कुठल्या एका ठिकाणी आपलं संघटन होणं म्हणजे कौटुंबिक गोष्टी होणं, त्या ठिकाणी भले आमचे ड्रायव्हर असतील, अ, त्या ठिकाणी आमचे वरिष्ठ अधिकारी असतील, वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत काही आमचे स्टाफ कर्मचारी असतील, तसंच फॅमिली असेल, की या सगळ्यांचं बॉन्डिंग होऊन म्हणजे कसं असतं की आता समजा चोवीस तास आपण काम करतो, त्या ठिकाणी समजा घरगुती काही विषय असतील तर त्या ठिकाणी मला काही वेळेस घरचेही मला मदत करतात, सहकार्य करतात की त्यांच्यामुळे मी त्या ठिकाणी पोचतो. काही ठिकाणी आमचे ड्रायव्हर असतात की त्यांनी आम्हाला माझ्या काही केसेसमध्ये मला एवढं सहकार्य करतात की मला पाठबळ मिळतं त्या ठिकाणी. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा विषय म्हटला की त्यांचं कसं असतं की सगळे राईट्स अँड रूल्स त्यांच्याकडे बऱ्यापैकी फॉलोज असतात की त्यांच्या नियमावलीनुसार मी चालत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला त्यांचं सहकार्य झालं. तसंच पी एस सीचे लोकं घ्या की त्यामध्ये आशा वर्कर घ्या, अ, त्या ठिकाणी एम पी डब्ल्यू घ्या, एल एच ओ घ्या, की त्या ठिकाणचे असणारे मेडिकल ऑफिसर घ्या, की त्या लोकांचंही सहकार्य महत्त्वाचं राहतं. की या पंचक्रोशीत मी वावरत असताना ज्या ठिकाणी मला डिलिव्हरीचा विषय होतो, समजा आता रात्रीची केस होती, मला सकाळी पहाटे मला साडेपाचचा कॉल होता, तो I D मी घेतल्यानंतर मला सर्वप्रथम त्या पेशंटला विचारावं लागतं की तुम्हाला कुठं जायचं आहे. त्या पेशंटनी मला सांगितलं की मला बोंगोली पी एस सीला जायचं आहे, तर मला सर्वप्रथम त्या पी एस सीच्या मेडिकल ऑफिसर यांना फोन करावा लागतो. त्या दरम्यान मी त्यांना फोन केला. मी फोन केल्यानंतर त्या ठिकाणी पी एस सीलाही बऱ्याच साऱ्या उपक्रम आम्ही तिथे पोहोचेपर्यंत सगळ्या अवेलेबल झाल्या. त्यानंतर त्या पी एस सीच्या कोकरे मॅडम म्हणा, लोंढे मॅडम म्हणा, L H U Kamble madam म्हणा, शि सिस्टर होत्या शिवणकर, त्यांनी त्या ठिकाणी सगळी मॅनेजमेंट व्यवस्थित लावली. त्यानंतर त्यांनी मला रिक्वेस्ट केली की सर इमर्जन्सी बॅकअपला B V G one zero eight आणि तुम्ही त्या ठिकाणी थांबा आणि आम्हाला डिलिव्हरीला सहकार्य करा. सो मला एवढंच सांगायचं की कुठलंही एक काम हे स्वतःच्या जीवावर होत नाही, ते संघटनेने होत असतं. आणि माझं हे काम करत असताना मला माझ्या सगळ्या गोष्टींमध्ये बाराशेचा टप्पा जेव्हा आज माझा पूर्ण झाला डिलिव्हऱ्यांचा, ह्यामध्ये मला हे पी एस सीचे आमचा स्टाफ, वरिष्ठ अधिकारी, त्याचप्रमाणे आमचे पायलट व सर्वस्वी माझा स्टाफ की माझ्यासोबत जे आजूबाजूला वावरणारे लोक आहेत आणि जनसमुदाय की जे लोक आहेत ह्या पंचक्रोशीतले की त्यांचा माझ्यावरचा असलेला विश्वास ह्या गोष्टी कारणीभूत आहे. त्यामध्ये मला काही लोकांची नो नावं आवर्जून घेऊ वाटतात. जसं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची बी व्ही जीची सिस्टीम वन झिरो एट अत्यावश्यक सेवा, या ठिकाणी आमचे Z M sir, Vitthal Bodke sir, D M sir, doctor Priyank Jawale, A D M sir, Sujit Patil sir, Santosh Yanpure sir, pilot आमचे दामोदर आहिरे, त्यानंतर विशाल कदम, सुधीर मांढरे, त्याच पद्धतीने आमचा सर्वस्वी स्टाफ. यामध्ये आमच्या स्टाफमध्ये इन्क्लुडिंगमध्ये जर म्हटलं की सिस्टर पूनम आवाळे, त्यानंतर रुपाली लेकावळे, त्यानंतर प्रतीक्षा बाठे, त्यानंतर आमच्या पी एस सीच्या उर्सा सिस्टर, त्याचप्रकारे L H U Kamble sister, त्यानंतर शिवणकर सिस्टर, त्यानंतर दुधार सिस्टर, त्यानंतर आमच्या ज्या मावशी आहेत शीतल मावशी आणि आमचे ब्रदर आणि आमचे एम ओज म्हणजे मेडिकल ऑफिसर जे अख्खे पी एस सीचे मेन आहेत कोकरे मॅडम आणि लोंढे मॅडम, की ह्या लोकांचं सगळं सहकार्य मला पदोपदी असतं आणि ह्यांच्या सहकार्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतात. आणि तसंच इथून पाठीमागं मी ज्या प्रकारे बोलतो की माझे सर्वस्वी दैवत की मी ह्या सगळ्या गोष्टीत घडण्याचं कारणीभूत की मी चांगला डॉक्टर होण्यापाठीमागं किंवा माझ्या डॉक्टरकीच्या गोष्टीसाठी ज्यांनी काबाड कष्ट घेतले असे माझे आई वडील, साईबाबा, माझे बहीण भाऊ, माझा भाचा भाची आणि माझे सर्वस्वी स्टाफ, या सर्व लोकांचं मी खूप सारा आभार मानतो. आणि मला ह्या गोष्टीचा खूप सारा आनंद होतो की आज ह्या सगळ्या गोष्टी मी पार पाडू शकलो. हे सर्व तुम्हा जनतेचं माझ्यावर असणारा विश्वास, त्याचप्रकारे ह्या लोकांनी दिलेली मोलाची साथ, ह्यामुळे ह्या गोष्टी मला शक्य झाल्या आहेत. त्यासाठी मी खूप सारा धन्यवाद आणि ओम साईराम खूप साऱ्या जणांचे धन्यवाद मानतो आणि खूप सारा आभारी आणि मला ह्या गोष्टीत खूप सारा आनंद होतो आहे. आणि thanks for B V G one zero eight, का तर त्याच्या माध्यमातूनच ह्या गोष्टी मला शक्य झाल्यात.